Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि इथे बघू शकता हे माझ्या बागेमध्ये सैतुल्याचं प्लांट आहे, म्हणजे मलबेरीचं प्लांट आहे. आणि ते मी अशा बारा इंचाच्या कुंडीमध्ये लावलं आणि त्याला भरपूर असे फळं लागलेले आहेत. असं काहीच नाही की जमिनीमध्येच प्लांट फ्रूटचे प्लांट लावले तर त्याला फळं लागतील. तर आपल्याकडे जर जागा कमी असेल तर आपण कुंड्यामध्ये सुद्धा हे फळझाडे लावून फळं घेऊ शकतो. आणि हे सैतुल्याचं प्लांट तर एवढं लवकर लागतं, म्हणजे याची छोटीशी जरी कटिंग्स आपण आणून लावली तर खूप लवकर ही लागते. आणि याला फळंसुद्धा जेव्हा आपण हे प्लांट लावलं त्याच्या एका वर्षानंतरच याला फळं लागायलासुद्धा सुरुवात होते. आणि बघू शकता इथे एवढ्या या प्लांटला कुंडीमध्ये लावलेलं आहे तरी पण भरपूर असे याला फळं लागलेले आहेत आणि मस्त असे हे पिकलेले आहेत. आणि तेच मी तोडून घेत आहे, कारण माझा मुलगा तिथे उभाच आहे, खाण्यासाठी तयार आहे आणि त्याला ते फळं खायला खूप आवडतात, म्हणून तो सुद्धा माझ्यासोबत इथे हे फळं तोडण्यासाठी आलेला आहे. आणि या प्लांटची जास्त काळजीसुद्धा घ्यायची गरज नाही. इकडे बघू शकता माझ्या मुलाच्या हातामध्ये मी हे तोडलेले फळं दिलेले आहेत आणि खूप सारे असे फळं मला या झाडाला लागले. Thank you, bye, happy garden.